नगर तालुक्यातील खारे कर्जुने या गावामध्ये गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी एका चिमुकलीचा बळी बिबट्यानं घेतला होता. तेव्हापासून गावामध्ये भीतीचं वातावरण होतं. या गावामध्ये तीन ते चार बिबट्या आहेत असा अंदाज गावकरी व्यक्त करतायत. या चिमुकलीच्या मृत्यूनंतर वन विभाग देखील ऍक्शन मोडवरती येत त्यांच्या वेगवेगळ्या कॅमेऱ्यांमध्ये या ठिकाणी बिबट्याचा वावर कैद झाला. मात्र बिबट्या दिसत असताना देखील बिबट्याला मारलं जात नाही हा रोष गावकऱ्यांमध्ये होता. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी काल तब्बल दोन ते तीन तास नगर मनमाड बायपास हायवे रस्ता रोको केला. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गावकरी संतप्त होते. गावकरी प्रशासनाची कुठलीही गोष्ट ऐकत नव्हते. गावकऱ्यांचं एकच म्हणणं होतं की या बिबट्याला ठार मारण्याचा आदेश द्या. तुम्हाला बिबट्या दिसतोय मात्र तुम्ही बिबट्या मारत नाहीयेत, शार्प शूटर बोलवा आणि या बिबट्यांना मारण्याचा आदेश काढा, ही प्रमुख मागणी सर्व गावकऱ्यांची होती. तळपत्या उन्हामध्ये सर्व गावकरी या रस्त्यावरती बसलेले होते. अखेर आता गावकऱ्यांच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि खारे कर्जुनीमधल्या वावरत असणारा बिबट्या, या बिबट्याला ठार मारण्याचे आदेश या ठिकाणी वन विभागाच्या वतीने आले आहेत. खारे कर्जुनेमध्ये एका चिमुकलीचा मृत्यू झाल्यानंतर वन विभागाची सर्व टीम त्या ठिकाणी त्या बिबट्याच्या शोधासाठी काम करत आहे. मात्र त्या बिबट्या ठार मारण्यासाठी एक मोठं आव्हान आता वन विभागासमोर आहे. त्यामुळे या बिबट्याला मारून या ठिकाणी गावकरी सुटकेचा निश्वास घेतील यात काही शंका नाहीये. मात्र वन विभागाने ही कारवाई लवकरात लवकर करावी अशीच अपेक्षा आहे. खारे कर्जुने गावकऱ्यांनी हा आंदोलनाचा घेतलेला पवित्रा त्यांनी शासनाकडनं बिबट्याला ठार मारण्याची मागणी करून ती मागणी पूर्ण झालेली आहे तसा आदेश पारित केलाय. त्यामुळे गावकऱ्यांच्या या आंदोलनाला मोठं यश आलंय.